खोट्या कागदपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका पदावर झालेली निवड रद्द करण्याबाबत शहरटाकळी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू. शेवगाव तालुक्यातील देवटाकळी येथील रहिवासी असणाऱ्या श्रीमती सुनीता कल्याण आंधळे यांची सन दोन हजार तेवीस मध्ये अधिकाऱ्यांशी संगनमत करून व कागदपत्रांमध्ये खाडाखोड करून विवाह नोंदणी शहरटाकळी ग्रामपंचायत येथे बेकायदेशीरपणे करून व अंगणवाडी मदतनीस पदाचा लाभ घेऊन नुकत्याच झालेल्या अंगणवाडी सेविका पदाची बेकायदेशीर निवड रद्द करून दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याकामी एक एप्रिलपासून शहरटाकळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमनाथ दारकुंडे, निकिता दारकुंडे, शोभा दारकुंडे यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख.
मी आज उपोषणाला बसलोय. आज आमचा पहिला दिवस आहे. उपोषण याच्यासाठी एक अंगणवाडी सेविकाचा फॉर्म भरला होता मी. त्यासाठी मी पात्र असून सुद्धा माझं यादीत दोन नंबरला नाव दिलं आहे आणि जी व्यक्ती अपात्र आहे त्या गावात रहिवासी पण नाही आहे तरी त्यांचं नाव एक नंबरला आलेलं आहे. तर त्यांनी डॉक्युमेंट्समध्ये दोन हजार तेवीस साली मदतनीस ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस त्यांनी डॉक्युमेंट्सवर खाडाखोड केलेली आहे. त्यामुळे आम्हाला न्याय न्याय मिळावा यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो. ते त्याचं कारण प्रशासनाच्या दबावाखाली आज नातेवाईका संबंधामुळे असू शकतं. याला सर्व सर्व अधिकारी प्रशासन हे जबाबदार आहे, कारण त्या डॉक्युमेंट्सवर विवाह नोंदणीच्या वेळेस खाडाखोड केलेली आहे आणि ती पण विवाह नोंदणीची नोंद प्रशासनाच्या अधिकाऱ्यासमोरच झालेली आहे. त्यामुळे त्याला जबाबदार प्रशासकीय अधिकारी असू शकतो.
वेळी हरकतीचे हरकत घेतलेली आहे आम्ही वेळोवेळी. जे ज्या वेळेत हरकत घ्यायची होती त्यावेळेस आम्ही हरकत पण घेतली होती. वेळोवेळी त्यांना अर्ज पण केले, पण त्यावर त्यांनी काहीच आत्तापर्यंत दखल घेतलेली नाही. कारण की आत्तापर्यंत त्यांनी मी जो हरकतीचा अर्ज दिला होता त्याच्यानंतर त्यांनी इकडे अर्ज पाठवला होता ग्रामपंचायतकडे. त्यानंतर स्थानिक जो आपली ग्रामसभा असते ग्रामपंचायत लेवलला, ती ग्रामसभा घेऊन ग्रामसभेचा निर्णय पण ते मान्य करू नाही राहिले. कारण ग्रामसभेचा निर्णय सरळ सरळ असा आहे की ती महिला स्थानिक रहिवासी नाही पंधरा वर्षापासून. आता दोन हजार तेवीस पासून म्हणजे आतापर्यंत तीस ते पस्तीस वर्षापासून ते महिला या गावात रहिवासी नाही आहेत, स्थानिक रहिवासी. म्हणजे ते आत्ता ह्या दोन हजार तेवीस साठी मदतनीस पदाचा लाभ घेण्यासाठी त्यावेळेस त्यांनी इकडं शहरटाकळी येथे विवाह नोंदणी केली. कारण की ती विवाह नोंदणी ते ऑलरेडी देवटाकळीमध्ये राहतात, ते देवटाकळी ग्रामपंचायतला करणं क्रमप्राप्त होतं, पण त्यांनी तिकडं न करता शहरटाकळी ग्रामपंचायत येथे केली. ती खाडाखोड करून केली, कोणाच्या दबावाखाली केली ते आम्हाला काहीच नाही माहिती. पण आम्हाला न्याय मिळावा. आमच्यावर जो झालाय अन्याय, आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहे.
मला काय वाटत, कोणी केलं असं एवढं मोठी गाडी?
ते आपल्याला काहीच नाही सांगता येत, कारण की जे पुरावे आहेत आपल्याकडे समजा नाही का, ते इथले रहिवासी नाही आहेत. कारण की तीस वर्षापासून इथं ते राहायलाच नाही. तुम्ही कोणालाही विचारलं, पूर्ण ग्रामसभा ठराव आहे आमच्याकडे तर तिथले स्थानिक रहिवासी नाही. मग याच्यावर काही दखल घेतली नाही आतापर्यंत.
आता इथून पुढे काय भूमिका घेणार आता ऑपरेशनचा?
इथून पुढे उपोषण करत राहणार जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तो.